छत्रपती शिवाजी महाराज की.
छावा स्वराज्य सेवा महाराष्ट्र राज्य की ओर से कई लोगों को नियुक्ति पत्र देकर किया गया नियुक्त, दी गई जिम्मेदारी। तो वहीं पर महिलाओं के लिए हल्दी कुमकुम के कार्यक्रम का किया गया आयोजन। दरअसल ये तस्वीर भिवंडी तालुका के लोणार ग्राम पंचायत शिवनगर चौधरपाड़ा की है, जहां इस कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में छावा स्वराज्य सेवा के संस्थापक अध्यक्ष राम गायत्री डक पाटिल इनकी उपस्थिति अपने समर्थकों के साथ में देखने को मिली। बता दें कि कार्यक्रम की शुरुआत में महाराष्ट्र के आराध्य देव श्री छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा पर फूल माला अर्पित कर कार्यक्रम की शुरुआत की गई, जहां इस कार्यक्रम में भारी संख्या में महिला पुरुष मौजूद दिखाई दिए। विशेष तौर पर आपको बता दें कि इस कार्यक्रम के आयोजक छावा स्वराज्य सेवा के थाने जिला के अध्यक्ष दीपक शेलार और सचिव नितेश शेलार उर्फ बॉबी द्वारा किया गया था, जहां मान्यवरों का स्वागत पुष्पगुच्छ व सम्मान चिन्ह देकर कार्यक्रम के आयोजकों द्वारा किया गया। जैसे कि आप तस्वीर में देख सकते हैं, छावा स्वराज्य सेवा के संस्थापक अध्यक्ष राम गायत्रीडक पाटिल, प्रदेश अध्यक्ष आरिफ शेख, पुणे शहर के अध्यक्ष गणेश कामले, पश्चिम महाराष्ट्र के अध्यक्ष नागेश जाधव और कई मान्यवर जो कि पुणे शहर से भिवंडी शहर पहुंचकर इस कार्यक्रम की शोभा बढ़ाने के लिए पहुंचे थे, सभी का स्वागत सम्मान किया गया। ऐसे में बता दें कि थाने जिला के अध्यक्ष दीपक शेलार के कार्य की इस कार्यक्रम में प्रशंसा की गई, उनके सामाजिक कार्य की बखान की गई। सामाजिक कार्य में हमेशा दीपक शेलार बढ़ चढ़कर हिस्सा लेते हैं और उनके सुपुत्र बॉबी, जो कि आपको बता दें कि नितेश शेलार इनका नाम है, छावा स्वराज्य सेवा संघटना को भिवंडी शहर में किस तरह से मजबूत किया जाए, इसको लेकर कई लोगों को नियुक्ति पत्र दिया गया। जैसे कि तस्वीर में आप देख सकते हैं, कायदा सलाहकार के रूप में एडवोकेट चांदवी मुजावर, एडवोकेट शशिकांत मधुकर पाटिल, तो भिवंडी तालुका के अध्यक्ष के रूप में इंद्रपाल तरे के साथ 17 लोगों को जिम्मेदारियां दी गई और सामाजिक कार्य में बढ़ चढ़ कर हिस्सा लेंगे, इस तरह का वचन दिया गया।
आपको बता दें कि नवनाथ पाटिल, नवनाथ चौधरी व अन्य कई दर्जनों महिलाओं को, पुरुषों को नियुक्ति पत्र दिया गया, जहां पर छत्रपति शिवाजी महाराज और संभाजी महाराज के जयकार के नारों के साथ में इस कार्यक्रम की शुरुआती दौर में शुरुआत की गई थी। सूत्र संचालन की बात की जाए तो मनोहर तले इस कार्यक्रम का सूत्र संचालन कर रहे थे, जहां आप तस्वीर में देख सकते हैं कि कार्यक्रम के अंत में सैकड़ों की संख्या में जो महिलाएं मौजूद थी, उन महिलाओं ने हल्दी कुमकुम के कार्यक्रम में बढ़ चढ़कर हिस्सा लिया। तो वहीं पर आए हुए मान्यवरों ने अपने विचार प्रकट करते हुए छावा स्वराज्य सेवा के थाने जिला के अध्यक्ष दीपक शेलार के सामाजिक कार्य की प्रशंसा की और क्या कुछ कहा, आइए सुनते हैं।
आता छावा स्वराज्य सेना ही गेल्या 8 ते 9 वर्षापासून सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अन्यायाविरुद्ध वाचा फोडून न्याय देण्याचा कार्य ही संघटना करते. बहुजनांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी आमची सामाजिक संघटना असून सर्व तळागाळातील सर्व व्यक्तींच्या अन्यायाला वाचा फोडून न्याय द्यायचं काम संघटना करत असते. हे करत असताना सर्व पक्षीय, मित्रपक्षीय यांच्याशी जनहितार्थ कार्य करणारे जे काही पक्ष असतील समविचारी, अशा पक्षांना आम्ही कामासाठी दुजोरा देत असतो आणि त्यांचं पाठबळ घेऊन आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचं काम करत असतो.
ज्या पद्धतीने बघायला गेलं तर निवडणूक आहे, ग्रामपंचायती निवडणुकीची अशा पद्धतीने असं वेळ आली, तुमची संघटना कोणाच्या?
आमची संघटना छावा स्वराज सेना ही कोणत्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही. संघटनेमध्ये सर्व पक्षीय कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी आहेत. तरी जे पक्ष समाजकार्य हितासाठी पाठिंबा देतील आम्हाला, अशा पक्षांना आम्ही त्या त्या ठिकाणी पाठिंबा देणार.
दीपक शेलारबद्दल काय म्हणणार?
दीपक शेलार हे गेली 7-8 वर्षापासून चौधरपाडा किंवा इतर या ठाणे जिल्ह्यामध्ये काम करतात आणि त्यांचं आतापर्यंत कार्य पाहता हे उल्लेखनीय आणि नावाजण्यासारखं कार्य आहे. खूप तळागाळातून ती व्यक्ती आज मोठी होत चाललेली आहे. संघटनेचं त्यांनी या भागामध्ये वटवृक्ष केलेलं दिसतंय आणि त्याच याच्यावरती आज आम्ही चौधरपाडामध्ये पदनियुक्ती तसेच महिला भगिनींसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिला बचत गटाच्या वतीने आयोजित केला.
खरोखरच ही जी छावा संघटना आहे, ही गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना. आज दीपक शेलार यांनी शिवनगर येथे ही संघटनेची स्थापना केली, परंतु या संघटनेचा एका वटवृक्षामध्ये एक रूपांतर झालेलं आहे.
आणि या संघटनेच्या माध्यमातून दीपक शेलार हा गोरगरिबांना न्याय देण्याचं काम करत आहे. शासनाच्या काही ज्या योजना असतील किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांचे दाखले वगैरे असतील किंवा महिलांचे कोणाचा राशन कार्ड असेल किंवा जातीचा दाखला असेल, अन्य प्रकारचे जे दाखले असतील, ते सर्व कामे आणि न्याय देण्याचं काम दीपक शेलार नेहमी लोकांना करत आहे. खरोखर ही संघटना संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशभरामध्ये आपलं संघटनेच्या माध्यमातून लोकांच्या न्याय हक्कासाठी नेहमी लढणारी संघटना आहे. आणि खरोखरच मी दीपक शेलार यांचं अभिनंदन करेन की या संघटनेच्या मार्फत आतापर्यंत त्यांनी आमच्या गावामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची कामं केली आहेत. लोकांना न्याय देण्याचं काम दीपक शेलारने या संघटनेच्या मार्फत केलेलं आहे.
आज पद वाटप आम्ही केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आमचा काम काम बघूनच पद वाटप लोकांनी पद घेतलेली आहेत, कारण आमचा कामच तसं आहे. आणि असाच आम्हाला पाठिंबा द्यावा अशी आम्ही प्रत्येकाला पद घेणाऱ्यांना पण सुद्धा आमची विनंती असतं का तुम्ही जो काम संघटनाचा चांगल्या प्रकारे करावा, आमचे जेणेकरून खांद्याला खांदा लावून आम्ही पण काम तुमचा जेणेकरून पूर्ण याचा काम 100% करणार अशी नम्र.
छावा स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य प्रसारित ही संघटना आहे आणि संस्थापक अध्यक्ष रामजी पाटील साहेब आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष दीपक शेलारजी साहेब यांनी मला आज आमंत्रित केलं. या छावा स्वराज्य सेना संस्थेमध्ये आज मला ठाणे जिल्हा कायदेशीर सल्लागार म्हणून माझी पदनियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. कारण ही जी संघटना आहे, मी भिवंडी वकील संघटनाची सदस्य आहे आणि मी त्यांचे कामं पण खूप वेळा पाहिले तहसीलमध्ये, प्रांतमध्ये आणि कोर्टामध्ये पण. ते त्यांचे काही म्हणजे की इथील जे समस्या आहेत, इथले ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन येतात आणि मी त्या समस्यांना त्यांच्या ऐकलं. पण माझ्या मते की त्यांनी माझ्यासमोर खूप कामं केलेत. आता यांचा मुलगा आहे, तो पण खूप कामं घेऊन येतो, पण त्यांनी कधी म्हणजे कुठला मोबदला घेतला नाही. कारण मी त्यांच्या कामातनं एवढं सांगू शकते की त्यांचे कामं करून ते पोचपावतीची कधी अपेक्षा करत नाही. त्यांचं असं आहे की माझ्याकडनं ही कामं झाली पाहिजेत आणि हे यांच्या संस्थेचं मला काम खूप आवडलं आणि आज त्यांनी पदनियुक्तीसाठी आज मला बोलवलं, त्यासाठी मी या संस्थेमध्ये कायदेशीर सल्लागार म्हणून काम करते. तर त्यांनी बोलवल्याबद्दल मला त्यांचे मनपूर्वक आभार मानते.